City news, वसा जनसेवेचा.
विषय अतिक्रमणाचा आहे. सिटी न्यूज नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहे. दरम्यान जनता चौक आणि इकबाल चौक बुलढाणामधील नागरिक काय म्हणतात ते तुम्हीच ऐका. सकाळपासून जामा मस्जिद समोरील नझूलचे जागेवरील अतिक्रमण उठवण्याची कारवाई कोर्टाच्या आदेशान्वये सुरू आहे असं समजलं. या कारवाईचे सर्व जनतेकडून स्वागत आहे. परंतु मागे देखील अशीच कारवाई झाली होती आणि दोन तीन दिवसानंतर लगेच परत अतिक्रमणधारकांचे नेते अतिक्रमण करतात आणि आपापल्या टपऱ्या परत उभ्या करतात. इकबाल चौकामध्ये अलीकडे चहा, नाश्ता, पाणी, जेवण, पानपट्टी, भंगार दुकानदारांनी आपापली दुकाने थाटली आहेत. या दुकानाचे आडून बरेच बेकायदेशीर धंदे सुद्धा राजरोसपणे सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच चौकामध्ये शौचालयाची व्यवस्था नसल्यामुळे आजूबाजूच्या घरासमोरच लोक लघुशंकेसाठी बसतात. त्यामुळे स्त्रियांना सुद्धा त्रास होतो आणि बाहेर निघू शकत नाही. काही वेळा तर मस्जिद कॉम्प्लेक्सच्या ओट्यावर झोपणारे बाहेरगावचे भीक मागणारे कुटुंब घरासमोरील नालीमध्ये सकाळी सकाळी शौचास बसतात आणि हटकले असता भांडणं करतात. जर प्रशासनाला खरोखरच अतिक्रमण परत बसू द्यायचं नसेल तर खाली झालेल्या जागेवर पार्किंग सुद्धा मस्जिदमध्ये येणाऱ्या लोकांसाठी मस्जिद बोर्ड आणि खाजगी संस्थांच्या सहकार्यानं सुरू करावी आणि नजूलचे सरकारी जागेला तार फेसिंग करून घ्यावे, जेणेकरून धार्मिक प्रार्थना नमाजसाठी येणाऱ्या सर्व लोकांच्या रस्त्यावर पार्क होणाऱ्या टू व्हीलर आणि थ्री फोर व्हीलर गाड्या सर्व तिथे उभ्या राहतील अशी व्यवस्था करावी. एक वेळ तिथे पार्किंग सुरू झाली तर नमाजासाठी येणाऱ्या सर्व लोकांच्या रस्त्यावर पार्क होणाऱ्या गाड्या मस्जिद समोरील खाली मैदानावर उभ्या राहतील आणि वैकुंठ धामकडे जाणारा हुतात्मा गोरे रोड हा रस्ता मोकळा राहील. तसेच स्वतः नमाज करिता येणारे धार्मिक लोकच टपरी उभारणाऱ्या अतिक्रमणाला विरोध करतील आणि भविष्यात नेहमी होणारे वादविवाद टाळता येतील. परंतु विशिष्ट समाजाच्या नेत्यांना ते अतिक्रमण हवेच आहे म्हणून ते अतिक्रमण उठवण्याकरिता विरोध करतात आणि अतिक्रमणधारकांचे शुभचिंतक असल्याचं भासवतात आणि स्वतःच्याच टपरीच उभ्या करून भाडेरूपाने हप्ते वसुली करतात. जर प्रशासनाला यापुढे अतिक्रमण परत बसू नये याची खरोखरीच चिंता असेल तर उपरोक्त फेसिंग आणि पार्किंगच्या कार्यक्रमाला प्राधान्य देऊन यापुढील होणारा अतिक्रमणाचा आणि प्रशासनाचा त्रास टाळावा ही विनंती. City news Buldhana.